नमस्कार मित्रांनो, आज आपण अभिषेक देसाई, भेंडवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur यांच्या आपण ऊस शेतावर आलेलो आहे. तर गेली 2-3 वर्ष झालं ते आपली वृंदावनची भट्टी स्पेशल ही खतं वापरतायत. फक्त रासायनिक सोडून पूर्णपणे 100% आपली खतं वापरतायत. तर त्यांना आपण विचारू की ह्या खतांचा त्यांना कसा कसा रिपोर्ट आला आणि ह्या खतांतून त्यांना टनेजमध्ये किती फरक पडला. नमस्कार.
नमस्कार.
ह्या जो आपण आता ऊसाला जवळजवळ 2-3 ह्या लागणीपासून ह्याला वापरताय, त्याच्या आधीपासून पण इतर पिकांना वापरताय किंवा ऊसाला पण वापरताय, तर तुम्हाला ह्या पिकाला कसा काय फरक जाणवला?
दीड हा वापरतोय, वापरलंय वापरलंय.
कसं किती किती पोती वापरली तुम्ही पहिल्या वर्षी?
आता लागणीला सुरुवातीला भरणीच्या वेळेला एक 10 बॅगा वापरल्या होत्या आपण.
10 बॅगा भरणे. हा
त्यानंतर पावसाळी डोसला थोडंफार वापरल्या, पण आता आमच्या दीड दीड एकरच्या ज्या पट्ट्या आहेत त्या सगळ्या 60-65 एवढ्या ॲव्हरेज आहेत.
हा बर हा,
आपल्याला ह्यावेळेला पहिल्यांदा ह्या रानाला आपल्याला 81 टन टार्गेट ऊस निघालाय.
म्हणजे पण तुम्ही फक्त भट्टी स्पेशल किती बॅगा भरणीला?
हा, भट्टी स्पेशल भरणीला 10 बॅगा आणि युरिया फक्त वापरला होता.
10 बॅगा. युरिया किती बॅगा? 3 बॅगा.
3 किंवा 4 अशा काहीतरी वापरल्या होत्या.
बाकी रासायनिकचा एक दाणा सुद्धा नाही.
काही काही नाही, 2 वर्षात काहीच वापर नाही आला.
100% म्हणजे युरिया सोडला तर 100% हे वापरलेलं आहे.
आता काही वापरलेलं नाही, काही वापर होय, नुसता भट्टी स्पेशल आहे.
बरं, तुम्हाला टनेजला आधीचं तुमचं टनेज आणि आता किती, आधीचं टनेज किती भरायचं तुमचं?
आधी 65 60-65च्या रेंजला कायम होतो वर.
60-65 ॲव्हरेज. आणि आता तुम्हाला मागच्या वर्षी काय टनेज भरलं?
मागच्या वर्षी 81 प्लस झाल्या ते.
बरं, आता हा जो तुम्हाला इफेक्ट दिसतोय तो तुम्ही सांगा की ह्या खतांचा दिसतोय का अजून तुम्ही काय बदल केलेत?
खतांचा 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 दुसरा काही नाही.
नक्की खतांचा. बरं, तुम्ही मगाशी बोलता बोलता बोलला की आपण जे गुलाब तुमची करता त्याला सुद्धा तुम्हाला कसा काय रिपोर्ट आला?
हा, गुलाबला गुलाब वापरले हो. माझा आता डेली म्हणजे हारचा गुलाब हारमध्ये वापरतो डेली.
हा, हारामध्ये वापरता,
मला किलो 1.5 किलो 2 किलो पर्यंत उत्पादन वाढले.
फुलं निघायचे, 1 किलो निघायचे.
आता 5 किलो पर्यंत माझं टार्गेट होतं, आता 7 किलो प्लस आता फुलं निघतात माझी.
हा, बर. आणि त्याला
फक्त.